मूर्तिजापूर शहरातील बांगलादेशी नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती असल्याचा दावा भाजप नेते किरीट सोमय्या व मूर्तिजापूर आमदार हरीश पिंगळे यांनी केला आहे. त्यांच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर बांगलादेशी नागरिकांना भारतीय नागरिक देण्याचे मुख्य केंद्र बनले आहे. सोमय्या यांनी दिनांक 6 गुरुवार रोजी मूर्तिजापूर दौरा केला असा दावा किरीट सोमय्या यांनी केला आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील 1070 संशयास्पद जन्ममृत्यू नोंदी आढळून आल्या आहे. या नोंदीची छाननी केली असता 1969 नंतरच्या अनेक उशिरा केलेल्या नोंदीत संशय व्यक्त केला जात आहे. सोमय्या यांच्या म्हणण्यानुसार नोव्हेंबर 2023 पर्यंत जन्ममृत्यू नोंदणीसाठी रजिस्ट्रेशन अधिकाऱ्याचे अधिकार होते, मात्र आता हे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. त्याचा गैरफायदा घेतला जात असल्याचा आरोप केला आहे. मूर्तिजापूरमध्ये बांगलादेशी नागरिकांची उपस्थिती ही गंभीर समस्या असल्याचे सांगत सोमय्या यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करून दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या मुद्द्यावर लवकरच अधिक माहिती समोर येईल असेही त्यांनी सूचित केले. मूर्तिजापूर शहरातील नागरिकांनी या दाव्यांवर चिंता व्यक्त केली आहे. त्यावर आमदार हरीश पिंगळे यांनी सांगितले, लवकरच कारवाई करण्यात येईल, असे दोषींना कारवाई करण्यात येईल. याबाबत अधिकृतरित्या विलास सावळे यांनी माहिती दिली आहे. हा मुद्दा राजकीय व सामाजिक पातळीवर खळबळ उडवणारा ठरत आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, मूर्तिजापूर.
की काल आमचे नेते माजी खासदार किरीट सोमय्या हे अकोला इथं आले होते आणि त्यांनी संपूर्ण जिल्ह्याचा आढावा दिला. 15,885 रोहिंगे आणि बांगलादेशी हे आपल्या जिल्ह्यामध्ये आले आहे. त्यामध्ये मूर्तिजापूरमध्ये 1070 आणि बार्शी टाकळीमध्ये जिथं मुस्लिम वस्ती जास्त आहे ते 1319 असे रोहिंगे आले. त्यातले आता आपलं जर झोपडपट्टी घेतली किंवा आपलं तलावाचा जो भाग घेतला, खदानचा भाग घेतला, जे जादूगर लोक आहेत, हे लोक जे आलेले आहेत यांना जे तहसीलमार्फत महसूलमार्फत प्रमाणपत्र दिलेले आहे. जर सर्वसामान्य माणसाला जर एखादी कागद काळाचं काम पडला त्याला लय खेटे घ्यायला लागतात, पण यामध्ये अनेक दलाल होते, त्यांनी अधिकाऱ्याची संगनमत करून ते दिलेले आहे. या संदर्भातली चौकशी करण्यासाठी मी पहिलेच मिटिंग घेतलेली आहे आणि त्या पद्धतीचे यंत्रणाही लावलेली होती. पण आता आमचे नेते किरीट सोमय्या आल्यामुळे याला एक जोर आलेला आहे. मी माझ्या मतदारसंघात असलेले या लोकांचा प्रत्येक जो व्यक्ती आहे त्यांना जे प्रमाणपत्र दिलं आहे, जेवढे प्रमाणपत्र दिले आहे ते कशाच्या आधारावर दिले, कोणी याची शिफारस केली होती, अशा सगळ्याची माहिती घेईन. जो समजा इच्छा असेल तर आपलं काही म्हणणं नाही, पण बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार होत असेल आणि इथं येऊन ते जर लोक राहत असतील आणि दादागिऱ्या चोऱ्या चपाट्या ज्या पद्धतीनं वाढलेल्या आहेत हे सगळं देण या लोकांचीच आहे. तर या लोकांचा शोध घेऊन यांले नियमानं जे शिक्षा होईल त्यांना शिक्षा करून, अन्यथा त्यांना इथून आपल्याला त्यांच्या देशात पाठवायचं आहे.
2 देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीजींनी ज्याचा उल्लेख केला की 2024-25 मध्ये येथे 6 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकारस्थान आता उघडकीस आलं आहे. 2024च्या वर्षात आतापर्यंत माझ्याकडे जी माहिती आली, 2 लाखहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले जन्म प्रमाणपत्र द्यायचे. वोट जिहाद पार्ट 1 जे विधानसभेच्या वेळी मालेगावमध्ये आम्ही उघडकीस आणलं होतं, सिराज मोहम्मद मोहम्मद बगाड यांच्याकडे 2200 कोटी रुपये देश विदेशातून आले. तपासात आता हे बाहेर आलं आहे की 379 कोटी रुपये.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.